इलेक्ट्रिक बाईक वापरण्याकडं नागरिकांचा कल वाढू लागलाय. या पार्श्वभूमीवर एथर कंपनीनं एक से बढकर एक ई बाईकची उत्पादनं बाजारात आणली आहेत. आता नवनवीन फीचर्स आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा समावेश असलेली रिझता ही फॅमिली स्कूटर एथर कंपनीनं उपलब्ध केली आहे. एथर दुचाकीचे अधिकृत विक्रेते असलेल्या कोल्हापुरातील ताराराणी चौकातील युनिक ऑटोमोबाईलच्या शोरूममध्ये ही स्कूटर उपलब्ध असून त्याच्या नोंदणीला ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. इलेक्ट्रिक बाईकच्या क्षेत्रामध्ये मोठी लोकप्रियता मिळवलेल्या एथर एनर्जी कंपनीनं आता रिझता ही नवीन स्कूटर बाजारात नुकतीच आणली आहे. सहा मे रोजी एथर कम्युनिटी डेच्या दिवशी या स्कूटरचं अनावरण झालं होतं. तसंच या बाईकच्या ऑनलाईन बुकिंगला ग्राहकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन अल्पावधीतच साडेतीनशेपेक्षा जास्त बुकिंग झालंय. रिझता या नव्या स्कूटरमध्ये तीन वेगवेगळे व्हेरियंट्स असून स्कूटरच्या दुनियेत सर्वात मोठी सीट, छप्पन्न लिटरचं स्टोरेज, एकशे एकोणसाठ किलोमीटरची range, auto hold, skid control, fall safe, WhatsApp, joystick, ping my scooter, magic twist, share live location, Alexa skills अशा अनेक आणि अत्याधुनिक सुविधा या स्कूटरमध्ये दिल्या गेल्या आहेत. ही स्कूटर एकूण सात रंगांमध्ये सिंगल आणि ड्युएल कलरमध्ये उपलब्ध आहे. युनिक ऑटोमोबाईल्स या कंपनीनं कोल्हापुरातील ताराराणी चौक आणि सांगलीतील आकाशवाणी केंद्रासमोर अद्ययावत शोरूम सुरू केलंय. तसंच कोल्हापुरातील साने गुरुजी वसाहतमधील हॉटेल प्राची शेजारी आणि इचलकरंजीतील महासत्ता चौकामध्ये टेस्ट ड्राईव्ह झोन सुरू केला असून नवीन रिस्ता दुचाकीच्या बुकिंगसाठी आणि टेस्ट ड्राईव्हसाठी इच्छुकांनी युनिक ऑटोमोबाईल्सच्या ताराराणी चौक आणि सांगलीतील आकाशवाणी केंद्रासमोरील शोरूमला भेट देण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.